नमस्कार, Z NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी ख्रिस्तीवासी मारिया निकोलस पाटोळे यांचा प्रथम स्मृतिदिन कार्यक्रम देवनगरी भिंगार येथे पार पडला. संत जॉन चर्च भिंगार येथे फादर विश्वास परेरा व फादर ब्लेज यांनी प्रार्थना घेऊन स्वर्गीय मारिया पाटोळे यांना श्रद्धांजली दिली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रद्धांजली वाहण्यात आली. PSI Balasaheb Kanangare यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. तसेच सर्व नाते अपत्येष्ट या सर्व कार्यक्रमास हजर होते. देवनगरी येथील नागरिक या कार्यक्रमास हजर होते. सामाजिक कार्यकर्ते व वकील मंडळी देखील या कार्यक्रमास हजर होती. तसेच ॲडव्होकेट पिंटू निकोलस पाटोळे यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या MCPC अंतर्गत ट्रेन मेडिएटर म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. त्यासाठी त्यांची 40 तासाचे ट्रेनिंग देखील यशस्वीरित्या पार पडली. दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी ॲडव्होकेट पिंटू पाटोळे यांना इतर सर्व 24 माननीय वकिलांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात आले. ॲडव्होकेट पिंटू पाटोळे यांनी सदरचा सन्मान हा आपली आई स्वर्गीय मारिया निकोलस पाटोळे यांना समर्पित केला आहे. या प्रथम स्मृतिदिनानिमित्त पाटोळे परिवार, राबडे परिवार, साबळे परिवार तसेच गायकवाड परिवार यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला.
आज मारिया निकोलस पाटोळे, आमची मावशी, यांना प्रभूच्या जवळ विसावा पाहून आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या दुःखमय प्रसंगी सर्व नातेवाईक, सर्व आप्तिष्ट आणि सर्व मित्रमंडळ एकत्र झाले असताना या ठिकाणी थोडेसे जुन्या आठवणी काही आठवल्या. कारण मार्या मावशी जेव्हा गावाकडे यायच्या त्यावेळेस पिंटू, सिमोन, इरुनिका एकदम मला वाटतं एक 2-3 वर्षाचे असे वय असेल त्यावेळेस. आणि खूप वर्षानंतर नगरमध्ये आल्यानंतर आमच्या गाठीभेटी झाल्या आणि सुरुवातीला कदाचित त्यांनी मला ओळखलं पण नसेल, फार दिवसातून ओळख पाहिल्यामुळं. परंतु आज एक विशेष गोष्ट सांगावीशी वाटते की मारिया मावशी आणि बीबी मावशी, एक परमेश्वराने एक असा एक प्रसंग घडवून आणला की दोन्ही बहिणींचे 40वाचे भजनं गाण्याचा एक योग आमच्या भजन मंडळीला आला आणि त्यांचं जीवन हे अतिशय म्हणजे पूर्वीपासून आमचे लहानपणापासून एकमेकांना पाहिलं, एकमेकांच्या पाण्यात होतो. त्यांचे आईवडील, सर्व मंडळी आणि असं वाटतं की आम्ही त्यांच्यापेक्षा लहान असताना आमच्यासमोर म्हणजे एवढा फरकसुद्धा नसेल वयात, परंतु या अशी घटना किंवा अशा गोष्टी, भावनिक गोष्टी घडल्या आणि शक्यतो असं त्यांना अजून परमेश्वरांनी आयुष्य द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, परमेश्वर करो त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व आप्तेष्ट मंडळी यांचे मी पाटोळे कुटुंबाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
5 नंबरचा अध्याय आणि त्याच्या 22 नंबरच्या वचनापासूनची काही वचने आपण वाचूया. पिता कोणाचाही न्याय करत नाही, तर न्याय करण्याचे सर्व काम त्याने पुत्राकडे सोपून दिले आहे. ह्यासाठी की जसा पित्याचा सन्मान करतात तसा पुत्राचाही सन्मान सर्वांनी करावा. जो पुत्राचा सन्मान करत नाही तो ज्याने मला पाठवले त्या पित्याचा सन्मान करत नाही. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठवलं त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झालं आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही. तो मरणातून जीवनात पार गेला आहे. मी तुम्हाला खचित खचित सांगतो की मेलेले लोक देवाच्या पुत्राची वाणी ऐकतील आणि जे ऐकतील ते जिवंत होतील अशी वेळ येत आहे, किंबहुना आता ती आलीच आहे. कारण पित्याच्या ठाई जसं स्वतःचं जीवन असावं तसं पुत्राच्या ठाईही स्वतःचं जीवन असावं असं त्याने त्याला दिलं आणि तो मनुष्याचा पुत्र आहे. ह्या कारणास्तव न्यायनिवाडा करण्याचा अधिकारही त्याला दिला आहे. ह्याविषयी आश्चर्य करू नका, कारण कबरातील सर्व माणसं त्याची वाणी ऐकतील आणि ज्यांनी सत्कर्म केले ते जीवनाच्या पुनरुत्थानासाठी आणि ज्यांनी दुष्कर्म केले ते न्यायाच्या पुनरुत्थानासाठी बाहेर येतील अशी वेळ येत आहे, किंबहुना आलीच आहे. आमेन. प्रार्थना करूया.